धक्कादायक 65 लाखाची सुपारी देऊन आईवडिलांना संपवण्याचा घाट, संशयित टोळी मिरजेतील 5 जण ताब्यात. कर्नाटकातील एखाद्या घटना म्हणजे मुलानेच आपले वडील आणि सावत्र आईला मारण्याची सुपारी दिली होती. त्यातूनच चौघांचे हत्याकांड घडले अशी माहिती पोलीस तपासात निष्पन्न झाली असून या प्रकरणी सूत्रधारांसह 8 संशयितांना अटक करण्यात आली आहे. हे 6 संशयित मिरजेचे आहेत. त्यांना 65 लाखाची सुपारी देण्यात आली होती. तपासात निष्पन्न झाले आहे. अधिक माहिती अशी, विनायक बाकळे नावाचा युवक या हत्याकांडातील प्रमुख संशयित आहे. त्याने आपले वडील प्रकाश बाकळे आणि सावत्र आई सुनंदा यांना मारण्याची सुपारी दिली होती. पण बळी गेला तो बाकळे यांच्या पाहुणे असलेल्या दाम्पत्याचा तसेच त्यांच्या मुलीचा. यांच्यासह विनायकचा सावत्र भाऊही या हत्याकांडात मारला गेला. फिरोज निसार अहमद काझी व 29, राहणार राजीव गांधी नगर गदग, जिशान मेहबूब अली काझी 24 हुडको यांच्यासह मिरज येथील साहिल अशफाक काझी 19, सोहेल अशफाक काझी 19, सुलतान जिलानी काझी 23, महेश जगन्नाथ साळोखे 21, वाहिद लियाकत बेपारी 21 अशी संशयित अटक केलेल्यांची नावे आहेत. कर्नाटकातील गदगचे रहिवासी प्रकाश बाकडे आणि त्यांचा मुलगा विनायक यांच्यात मालमत्तेवरून वाद होता. विनायक हा प्रकाश यांच्या पहिल्या पत्नीपासून झालेला मुलगा. विनायकच्या आईच्या मृत्यूनंतर प्रकाश यांनी दुसरे लग्न केले होते. त्यानंतर मुलगा आणि वडील यांच्यात मालमत्तेवरून वाद निर्माण झाला होता. विनायकने वडिलांना काहीच न कळवता मालमत्ता विकली होती. यावरून त्यांच्यात वाद सुरू होता. त्यानंतर विनायकने आईवडिलांना मारण्याचं ठरवले. त्याने संशयितांना आईवडिलांना मारण्याची सुपारी दिली होती. या घटनेमुळे गदग शहरासह राज्यात या घटनेची चर्चा वाऱ्यासारखी फिरू लागली आहे.